कुंजीरवाडी, पुणे. एक हात मदतीचा या उपक्रमांतर्गत धनाजीराव शामराव गरडे SC माध्यमिक निवासी आश्रमशाळा, कुंजीरवाडी, पुणे येथील निराधार मुले मुलींनी आणि आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांनी मिळून पर्यावरणपूरक पणत्या तयार करून समाजासाठी एक आदर्श उदाहरण घालून दिले. दिवाळीचा सण जवळ येत असताना या विद्यार्थ्यांनी स्वतःच्या हातांनी मातीच्या पणत्या तयार करून त्यावर रंगकाम आणि सजावट केली. या पणत्या पूर्णपणे पर्यावरणपूरक असून त्यांचा उद्देश केवळ सण साजरा करण्यापुरता मर्यादित नसून त्यातून समाजात स्वावलंबन आणि सामाजिक उत्तरदायित्व यांचा संदेश देण्याचाही आहे. या पणत्यांचे स्टॉल विविध कंपनी, सोसायटी तसेच सार्वजनिक ठिकाणी लावण्यात आले असून नागरिकांना या पणत्या खरेदी करून विद्यार्थ्यांना मदतीचा हात देण्याचे आवाहन करण्यात आले आहे. यामधून मिळणारा निधी या आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांच्या शिक्षण, अन्न व निवास व्यवस्थेसाठी उपयोगात आणला जाणार आहे. शाळेच्या शिक्षक वर्गाने आणि स्थानिक सामाजिक कार्यकर्त्यांनीही या विद्यार्थ्यांच्या प्रयत्नांचे कौतुक करत नागरिकांना आपल्या छोट्याशा खरेदीतून या मुलांच्या भविष्यात प्रकाश टाका असे आवाहन केले. या उपक्रमातून विद्यार्थ्यांनी केवळ दिवाळीचाच आनंद नाही, तर सामाजिक संवेदनशीलतेचा दीप प्रत्येकाच्या मनात पेटवला आहे. Maharashtra Police News 24, शोध सत्याचा, त्याला वास्तवाची धार.